कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत अनेक धोरणात्मक निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये कृत्रिम वाळू म्हणजेच एम सँड धोरणास मंजुरी देण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यास पन्नास व्यक्ती किंवा संस्थांना एम सँड युनिट स्थापन करण्यासाठी उद्योग विभाग सवलती देणार आहे. एम सँड तयार करणाऱ्या युनिटला दोनशे रुपये प्रति ब्रास इतकी सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे पर्यावरणाची हानी देखील टळणार आहे. त्याचबरोबर रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरते पथक योजनेस मान्यता, तसेच नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्प बाधितांना होम स्वीट होम अंतर्गत वाटप केलेल्या घरांच्या भाडेपट्ट्याच्या दस्तावेजास मुद्रांक शुल्क कमी करून केवळ एक हजार रुपये आकारणार. राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल स्वीकृत, ऐंशी कोटींचा भार राज्य सरकार स्वीकारणार आणि राज्यातील शासकीय I T आयचे सार्वजनिक खासगी भागीदारीतून अद्ययावतीकरण धोरण राष्ट्रीय न्यायवैद्यक शास्त्र विद्यापीठाच्या महाराष्ट्रातील उपकेंद्रांसाठी नागपूर येथील चिंचोली तालुका कामठी येथे वीस पूर्णांक तेहतीस हेक्टर आर जागा देण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे.